उमदी जिल्हा परिषद 5 नंबर शाळा येथे भेट दिले असताना.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा क्रमांक 5 या शाळेला पालकांनी ठोकले कुलूप. शाळेतील रिक्त शिक्षक पदाचा प्रश्न. शिक्षकांची रिक्त पदे भरा व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवा या मागणीसाठी जत तालुक्यातील उमदी गावचे नागरिक आक्रमक झाले. जिल्हा परिषद कन्नड शाळेच्या इमारतीला कुलूप लावून जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही
उमदी जिल्हा परिषद 5 नंबर शाळा येथे भेट दिले असताना.
भविष्यासाठी
तोपर्यंत शाळा सुरू करू देणार नाही असा पवित्रा पालकांनी घेतला आहे. उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा क्रमांक 5 या शाळेला पालकांनी व ग्रामस्थांनी कुलूप ठोकले. जिल्हा परिषद शाळा सुरू होऊन अवघे महिनाभर झाले, तोपर्यंत शिक्षकांचा रिक्त जागांचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे.
ओके. उमदी जिल्हा परिषद 5 नंबर शाळा येथे भेट दिले असताना.
शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्या जोपर्यंत भरण्यात येत नाहीत तोपर्यंत शाळा भरू देणार नाही असा इशारा उमदी येथील ग्रामस्थांनी पालकांनी दिलेला आहे. शाळा बंद करण्यात आली असून त्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत. या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून जून महिन्यापासून एकच शिक्षक 4 वर्ग चालवतात, तेही एक महिला शिक्षक आहेत.
उमदी जिल्हा परिषद 5 नंबर शाळा येथे भेट दिले असताना.
उमदी पूर्व भागात गट शिक्षणाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करत अशा पद्धतीने जिल्हा परिषद शाळांचा हा खेळ खंडोबा या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे जत पूर्व भागामध्ये जिल्हा परिषद शाळांचा खेळ खंडोबा या ठिकाणी सुरू आहे. 4 वर्ग एकच शिक्षक कसे देणार शिक्षणाचे धडे? त्यामुळे एकच महिला शिक्षकावर 4 वर्ग आणि 56 मुलांची जबाबदारी कशी पेलणार?
उमदी जिल्हा परिषद 5 नंबर शाळा येथे भेट दिले असताना.
त्यामुळे गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुख यांनी तात्काळ लक्ष देऊन या अशा शाळांमध्ये तात्काळ शिक्षकांची नियुक्ती करावी अशी मागणी पालकांनी केलेली आहे.
जिल्हा परिषद शाळा नंबर 5 येथे पालक म्हणून आलेले आहे. ह्या शाळेमध्ये असं एक मोठा प्रॉब्लेम आहे की ह्या शाळेमध्ये आता कमीत कमी 60 मुलं आहेत.
ओके.
ह्या 60 मुलांना फक्त एकच शिक्षक आहे. ह्या मुलांच्या भविष्यासाठी शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी तातडीने ह्याच्याकडे लक्ष ठेवून लवकरात लवकर अजून कमीत कमी 2 शिक्षकांनी करून द्यावे असं सर्व पालकांचे वतीने मी गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, CO आणि जिल्हाधिकाऱ्यांना सर्व पालकांच्या वतीने निवेदन करतो.
मी महानंद हंसळगी मॅडम, इथं जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा नंबर 5 मधून बोलते. इथं गेल्या एक महिन्यापासून मी एकटे शिक्षक आहे. इथं इथल्या पट 53 पट आहे आणि अंगणवाडीचे 20 मुलं येतात रोज. इथं आता एक महिन्यापासून मी एकटीच आहे. मुलांना सांभाळायचं मला लई त्रास व्हायला लागले. शिकवण्याचे पण लई त्रास होते.
प्रत्येक इथं पालक रोज येऊन मला तक्रार करायला लागले, अजून एक शिक्षक द्या द्या म्हणून. मला एकटीला एवढं वर्ग सांभाळायचं आणि मुख्याध्यापक काम करायचं, मला खूप कष्ट व्हायला लागले. पहिल्या 3 वर्ष पण मी एकटीच इथं काम केले. आता परत हेच प्रसंग येऊन बसले. मी काय करू आता? मी पण आता रजा काढून शाळा घरी बसणार.
ನಮಸ್ಕಾರ. ನಮ್ಮ ಶಾಲ್ಯಾಗ ಒಬ್ಬರೇ ಟೀಚರ್ ಅರ, ಇನ್ನ ಇಬ್ರು ಸರ್ ಬೇಕಾಗ್ಯದ. ನಮ್ಮ ಶಾಲ್ಯಾಗ 60 ಮಂದಿ ಇದೇವಿ. ನಮ್ಗೆ ಅಭ್ಯಾಸ ಕಷ್ಟ ಆಗ್ತದ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಇನ್ನ ಇಬ್ರು.